जळगाव शहरातील रिंग रोडवरील पंचरत्न टॉवर, जेडीसीसी बँकेसमोर असलेल्या नूतन व प्रशस्त अशा house of jewellers by Bafnas या भव्य शोरूमचे नव्या वास्तूत स्थलांतर झाले. यानिमित्त शुभारंभ सोहळा आज सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर दिमाखात पार पडला. या दिमाखदार सोहळ्यास माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोक भाऊ जैन, नयनताराजी बाफना, आमदार राजूमामा भोळे, भागवतजी भंगाळे, भरतदादा अमळकर, गोसेवक अजय ललवानी यांच्यासह बाफना परिवाराचे ज्येष्ठ व मार्गदर्शक कस्तुरचंदजी बाफना आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. समाज चिंतामणी सुरेशदादा जैन व कस्तुरचंदजी बाफना यांनी फीत उघडून हाऊस ऑफ ज्वेलर्स या नव्या वास्तूचे उद्घाटन केले. मान्यवरांनी दीपप्रज्वलनाने ग्राहक सेवेचा शुभारंभ केला. रिंग रोडवर गेल्या चार वर्षांपासून चांदीचे दागिने, पूजेचे साहित्य आणि कलाकृतींसाठी प्रसिद्ध असलेल्या हाऊस ऑफ ज्वेलर्सने ग्राहकांच्या वाढत्या प्रेमामुळे व मागणीनुसार आता सोन्याचे दागिने, डायमंड्स, पोलकी, जडाऊ, प्लॅटिनम आणि राशीरत्नांची भव्य व आकर्षक श्रेणी उपलब्ध करून दिली आहे. केसरीराज Live, Jalgaon.
की आमच्यासारख्याचं महाराष्ट्रभर किंवा देशभर वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने ज्या मागच्या अनेक वर्षात फिरण्याचा योग आला, तेव्हा लोक विचारतात की हे जळगाव किधर आहे. हळूहळू ते विचारायला लागले की जळगाव यानी वो सुवर्णनगरी यानी वही जळगाव क्या? म्हणजे हैदराबादपासून, चेन्नईपासून जयपूरपर्यंत लोकांना आता जळगावची सुवर्णनगरी म्हणून ओळख झाल्याची मागच्या विशेषतः दहा वर्षात खूप वेळा अनुभूती आली. आणि ही अनुभूती आल्यानंतर ज्या पद्धतीने मागच्या दहा वर्षामध्ये जळगावचं गोल्ड मार्केट डेव्हलप होत आहे, कॉम्पिटिटिव्ह होत आहे, व्हरायटी येते आहे, मला असं वाटतं की हा केवळ जळगाव जिल्ह्यातल्या, धुळे जिल्ह्यातल्या, नंदुरबार जिल्ह्यातल्या लोकांसाठीची व्यवस्था नसून देशभरातल्या लोकांना जळगावमध्ये त्यांचा फुटफॉल यावा, त्यातून इथे एक मार्केटिंगची हॅबिट लोकांना निर्माण व्हावी, इथल्या अर्थव्यवस्थेला यातून सपोर्ट व्हावा, अशा पद्धतीचं हे सुवर्णनगरीचं काम करण्यासाठी आज हाऊस ऑफ ज्वेल्सच्या एका नव्या दालनाची यात भर पडलेली आहे. आदरणीय कस्तुरचंदजी बाफना, सुनील बाफना, अभिषेक बाफना, ज्यांना या विषयाचा मागच्या अनेक पिढ्यांपासून अनुभव आहे, ज्यांच्या मागे विश्वासाची परंपरा आहे, अशी मंडळी या सगळ्या ह्याच्यात उतरली आहे. मला असं वाटतं की केवळ या दालनाला यातून शुभेच्छा देताना याचीच भरभराट होईल असं नाही, जळगाव नगरीच्या अर्थव्यवस्थेची भरभराट होईल आणि सुवर्णनगरीचं हे नाव देशपातळीवर अधिक उंच जाईल अशा शुभेच्छांसह धन्यवाद.
होतो आहे की आज गोल्ड नगरीमध्ये एक आणखीन हाऊस ऑफ ज्वेलची भर पडून आणि जळगावला आणखीन समृद्ध करण्याच्या संदर्भात बाफनाज फॅमिलीने पुढचं पाऊल जे उचललं आहे, मगाशी जवळजवळ पंधरा वीस मिनटापासून आम्ही बघतो आहोत, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, गोल्डचं वेगळं, ज्वेलरीचं वेगळं, असं वेगळं वेगळं जे जे गिराईकांना हवं आहे आणि चांगल्या कलाकुसरीचं अतिशय सुंदर बारीक काम कर केलेल्या अशा वस्तू या सबंध शोरूममध्ये जे ठेवल्या आहेत आणि ही सबंध नवीन पिढी ज्या पद्धतीने करते, मला तर ए बी सी डी समजत नाही सोन्या चांदीच्या संदर्भातलं, परंतु या मंडळींनी ज्या पद्धतीने हे उत्कृष्ट काम केलं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या मुलांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, अशीच यांची प्रगती होत राहो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि यांना शुभेच्छा देतो.
हाऊस ऑफ ज्वेल्स यांनी काही वर्षापूर्वी याच रिंग रोडवर छोट्या वास्तूमध्ये प्रवेश केला होता आणि तिथे त्यांनी याचं कामही सुरू केलं होतं आणि त्या काम करत असताना ग्राहकांच्या पसंतीला ते सगळे उतरले आणि त्याच्यातूनच ह्या भव्य वास्तूची निर्मिती आज तिथे झालेली आहे. आणि या वास्तूमध्ये पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला सोनं असेल, हिरे असतील, दुसरे सगळे स्टोन असतील, याच्या माध्यमातून त्यांनी जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा भारतवर्षातील कोणत्याही भागातून येणाऱ्या ग्राहकांसाठी खूप वेगळ्या पद्धतीने इथे सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि लोकांना किंवा ग्राहकांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यांच्या आवडीनिवडी एकाच ठिकाणी त्यांना दाखवू शकतील असं बाफना परिवाराने हे खूप उत्कृष्ट दालन आपल्या सगळ्यांसाठी इथे आणलेलं आहे. त्यांना यश मिळत आलेलं आहे आणि ते यश आता हिमालयाच्या उंचीपर्यंत जावं ही सदिच्छा आणि हे सगळे मोठ्यांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत. त्याच्या माध्यमातून हे हाऊस ऑफ ज्वेल्स खूप उंची, मोठी उंची इथे गाठेल ही मला खात्री आहे, शाश्वती आहे. आणि कस्तुरचंदजी बाफना आणि त्यांच्या परिवाराने ह्या सगळ्या याच्यासाठी ग्राहकांच्या सेवेत वेगवेगळ्या पद्धतीने इथे आमच्यासमोर त्यांनी सगळं आम्हाला सगळं सांगितलं आणि कुठेही नाही बघितलं अशा खूप गोष्टी इथे आम्हाला बघायला मिळाल्या. माझ्यातर्फे आणि जैन परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
चार वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाच्या शोरूमने आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून. आणि चार वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने सोन्याचा व्यवसाय चालू केला. सोने स्वर्णनगरीचा आपले किती म्हणजे भरपूर वर्षापासून स्वर्णनगरी जळगाव स्वर्णनगरी म्हणून ओळखलं जातं.
तर आणि बाफना परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बाफना परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आप आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी शंभर टक्के ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाणार जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचे आणि ही जे आपण ज्वेल लावून पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे जळगावला कुठेच नाही आहे, फक्त आपली आपण चालू केलं. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सर्वांच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितलं बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेल लॉन्च चालू केला. आणि जळगावला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी जळगाव एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला, विश्वास फार चांगला आहे. मराठी लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने जळगावला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय.
सर, तुमचं इतर जणांची म्हणजे इथं भरपूर व्यवसायिक आहेत, कॉम्पिटिशन खूप आहे, पण वैशिष्ट्य काय आहे की ह्या अ, दालनामध्ये नागरिकांनी यावं असं?
विशिष्ट म्हणजे आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे, जे कोणाकडे नाही ते व्हेरायटी आपण देण्याची कोशिश करतोय आणि करणार आहे. आणि सर्व्हिस सर्व्हिस आज सर्व्हिस जबरदस्त, सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.